नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टिश्यू कल्चर सागवान लागवड याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि आपली ही जी गाडी भरायची चालू आहे ती कर्जत कर्जतसाठी भरायची चालू आहे. आणि यामध्ये आपण टिश्यू कल्चर सागवान जे आहे ती पाचशे रोपं असतील, आंबा असेल, अशा दोन गाड्यांचं आपण दोन दोन टनाच्या गाड्यांचं लोडिंग केलेलं आहे. चार टन टोटल माल आहे. आणि याच्यामध्ये आपण टिश्यू कल्चर सागवान ही आपण सर्वात पहिल्यांदा माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही पहिली गोष्ट बघू शकतो की हे टिश्यू कल्चरचं पूर्णपणे हार्डनिंग झालेलं रोप आहे आणि हे एक वर्षाचं रोप आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण माहिती घेणार आहोत, तत्पूर्वी आपल्याला हे माहीत पाहिजे की सागवान लागवड करत असताना आपल्याला ह्याला जे इथं डोळे वगैरे जे आलेले असतात ते आपल्याला खोडायचे आहेत. थोडक्यात असं घासायचं आहे रोप आणि रोप लावायचं आहे. रोप लावत असताना याला आपण शेणखत असेल किंवा सेंद्रिय खत, लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. कोणत्याही प्रकारचं केमिकल खत, डी ए पी, युरिया, दहा सव्वीस सव्वीस असं कोणतंही खत वापरायचं नाहीये. आणि हे सागवान म्हटलं तर बर्मा जातीचं आतून लाल असलेलं प्युअर टिश्यू कल्चर रोप आहे. लॅबमध्ये आपली ही रोपं तयार केली जातात. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शावडा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. त्याचबरोबर आपली टिश्यू कल्चर लॅब जी आहे ती सुद्धा आपली कोल्हापूरमध्ये अवेलेबल आहे आणि त्या लॅबमध्येच आपली ही रोपं बनवली जातात आणि ट्रेमध्ये आणि छोट्या छोट्या कपमध्ये ती रोपं असतात. त्यानंतर आपण ही अशी रोपं बॅगिंग करतो आणि बॅग केल्यानंतर हार्डनिंग केल्यानंतर रोपं आपण ती विक्रीसाठी करत असतो. आता आपल्याकडं कर्जतवरून ही जे फार्म हाऊससाठी एका लागवड चालू आहे, जवळजवळ पंधरा एकरामध्ये फार्म हाऊस आहे, सोनवले फार्म हाऊस म्हणून आहे. तर ते सर्व माहिती आपण आता जे आपल्याकडं सर आलेले आहेत त्यांच्याकडून घेणारच आहोत. तत्पूर्वी आता हे जे सागवान आहे ते बर्मा जातीचं आतून लाल असलेलं आहे. हे बर्म देशातून पहिला आयात केलं जायचं आपल्याकडं, म्हणून याला बर्मा असं हे नाव पडलेलं आहे. आणि टिश्यू कल्चर पद्धतीने ही रोपं बनवली जातात. ही एका वर्षामध्ये जनरली पंधरा ते वीस फूट, दुसऱ्या वर्षी पस्तीस ते चाळीस फूट उंची वाढते. पहिली दोन वर्ष उंची जाणार, दोन अडीच वर्ष, त्यानंतर जाडी भरायला चालू होते मित्रांनो. आणि सागवान म्हणलं तर सोन्यासारखा भाव असलेलं आणि जास्त किमतीत विकलं जाणार असं झाड आहे, लाकूड आहे. आणि त्या पद्धतीचं त्याची जी क्वालिटी आहे ती टिश्यू कल्चर असल्यामुळे चांगली बनत असते, एक्सपोर्ट क्वालिटी माल तयार होत असतोय. तर आता मित्रांनो बघू शकतो की आपले आता जे लोडिंग करायचं चालू आहे, सर इकडे दाखवा जरा, तर ते बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतली जातात आणि सिलेक्टेड रोपं घेऊन गाडीमध्ये भरली जातात. तर आता आपण गाडीमध्ये कसं नियोजन केलेलं आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि आपण जे आपल्याकडे सर आलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा मित्रांनो बातचीत करणार आहे. तर बघूया आता आपण गाडीमध्ये. सर गाडीमध्ये दाखवा कसं आहे नियोजन. खालचं हां.
संभाजी हाय कर.
तर मित्रांनो बघू शकतो आता सर आपल्याकडे आलेले आहेत, आता आपण त्यांच्याकडूनच माहिती घेणार आहोत. सर आपलं नाव?
अ, राम केवारी म्हणून माझं नाव, मी राहणारा बांगारवाडीचा. आम्ही यूट्यूबवरती बघून असं आम्हाला वाटलं की बाबा नर्सरी इकडे चांगली आहे म्हणून आम्ही खूप लांबून आलेलो आहोत झाडं घेण्यासाठी. आणि आम्ही झाडं पण खूप भरपूर घेतले झाडं, सोनाने फार्मवरती झाडं न्यायचे आम्हाला. त्याच्यामुळं जरा क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे त्यांची, रेट चांगला आहे त्यांचा, त्याच्यामुळं असं जरा बरं वाटलं. ते पोच देतात झाडं, सगळ्या गोष्टीचं जरा व्यवस्थित वाटलं, मग झाडं घेतली आम्ही सगळी. सोनाने फार्मवरती घेऊन चाललो आम्ही झाडं. प्रणित लक्ष्मण सोनावणे म्हणून साहेबांचं नाव आहे. बाकीच्या काय गोष्टी आहेत ते आपले हां, सर्व सर्व प्रकारची झाडे आपल्याला इथं जी मी बघायला मिळाली, जे आपल्याला हवं होती तेवढी झाडं आपण घेतली खरेदी करून त्याच्याकडनं.
सगळे झाडं बिडं आहेत ते सगळं चांगलं.
ज्या
सर आता एक थोडक्यात आता आपल्याकडनं आता जस्ट तुम्ही आज रोजी काय काय खरेदी केलेलं आहे ते फक्त सांगा विथ क्वांटिटी.
हां, आता आपण आंबे खरेदी केले तर सहाशे, अं, केशर आंबा म्हणून, अं, सागवान खरेदी केला आम्ही पाचशे, अं, परत आम्ही फार थोडा चंदन खरेदी केला, व्हाईट चंदन, रेड चंदन, अं, बाकी मसाल्याची झाडे काय किरकोळ होती ते खरेदी केली.
केशर चंदन, लिंबू,
नारळ नारळ चांगलं होते, नारळ खरेदी केले.
लिंबू लिंबू
लिंबूनी कागदी लिंबू म्हणून प्रसिद्ध आहे ते खरेदी केले आम्ही. तर अशी आम्हाला जे योग्य योग्य चांगली चांगली झाडं वाटली आपल्या फार्म हाऊससाठी ती ती आम्ही खरेदी केली. आणि याच्या पुढं अजून आम्हाला जर वाटलंच काही की बाबा चला आपल्या जागा एक्स्ट्रा राहिलेल्या शिल्लक, तर अजून आम्ही खरेदी करू.
बाकी नर्सरीवर आल्यावर ऑल ओव्हर कसं वाटलं इथं आल्यानंतर सर्व्हिस मिळाली का चांगली?
हा, नर्सरी आल्यावर इथं सर्व्हिस चांगली मिळाली, पूर्ण झाडं बघायला मिळाली, कोणत्या झाडाचं नाव काय आहे फर्स्ट टाइम ते बघायला मिळालं. ज्या ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या गोष्टी साहेबांनी माहिती करून दिली आम्हाला की बाबा रे असं असं आहे, हे झाडाला हे सांगतात, त्या झाडाला ते सांगतात, त्याची लागवड कशी करायची, त्याला खत पाणी कसं द्यायचं, ती पूर्ण माहिती दिली आम्हाला.
बरं,
त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे शुक्रगुजार राहू. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकतो की आता आपल्याकडे जे सर आले होते सोनवणे फार्मसाठी आता हे काम करतात आणि सर आता हे बघितलं तर सोलापूर तुळजापूर भागातले आहेत आणि ते आहे कैवारी साहेब म्हणून जे आहेत ते तिथलेच कर्जतचेच बांगरवाडीचे स्थानिक आहेत.
स्थानिक
त्यांनीच सरांना फार्म हाऊससाठी जागेचं पासून नियोजन जे असेल ते आतापर्यंत जे काही नियोजन आहे ते कैवारी साहेब असतील आपले. सर आपलं नाव सांगा.
मारुती प्रताप.
मारुती प्रताप.
मारुती प्रताप साहेब म्हणून आहेत. तर हे सर्व तिथलं नियोजन बघतात. जवळजवळ पंधरा एकर मध्ये आपला फार्म हाऊस आहे आणि मित्रांनो अशी लांब लांबून लोक आपल्याकडे येतात आणि सर्व माहिती आपल्याला आणि सर्व प्रकारची रोपं ही आपल्याकडे मिळत असतात.
हो.
तर अशा पद्धतीने आपले हे नियोजन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. धन्यवाद. इथंच थांबतो.
ओके.